श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या Swamichifamily with Poonamlifestyleमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन
आपला तोडगा क्रमांक 4 असणार आहे. म्हणजेच काय तर वार मंगळवार. मंगळवारी कोणती सेवा करायची, त्या सेवेची फलश्रुती कशी असणार आहे, कशा पद्धतीने करायची, आपण जी सेवा करत होतो ती कुठे चुकत होती का, किंवा कशा प्रकारे आपण जी सेवा करतो ती योग्य आहे का. काही प्रकार प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. तर तुम्हाला सांगते, आपण जी काही सेवा करतो ती जर योग्य पद्धतीने केली गेली तर ती महाराजांच्यापर्यंत पोचली जाते. जसं एखादा शब्द जर चुकीच्या पद्धतीने उच्चारला गेला तर त्याचा अर्थ चुकीचा होतो, अशाच प्रकारे असते. तर तुम्हाला सांगते मंगळवारी सेवा कशी करायची, म्हणजेच आपले हे तोडगे असणार आहेत आणि ह्याची फलश्रुती तुम्हाला माहिती आहे कशा प्रकारे मिळते. तर मंगळवारी ganpati बाप्पांची सेवा करायची, कारण मुलांसाठी खूपच लाभाची सेवा आहे. मुलांच्याच बाबतीत नव्हे तर घरातील दुःख हरण्यासाठी आणि घरात सदैव सुखकारक गोष्टी होण्यासाठी ganpati बाप्पांना अभिषेक घालावा. जर मंगळवारी नाही जमेल तर संकष्टीला घालावा, पण मंगळवारी घालावाच घालावा. का तर मुलांची बुद्धीत वाढ होते. मंगलमय जर मुलांचं जर कोणाच्या लग्नाचं असेल तर त्या गोष्टी पण घडून जातात. खूप प्रचिती येते. तुम्ही फक्त अनुभव घेत राहा. ganpati बाप्पांचा अथर्वशीर्ष अभिषेक घालताना जर म्हटला, प्रज्ञासंवर्धन स्तोत्र, सरस्वती स्तोत्र जर म्हणत गेला तर निश्चित तुमच्या घरातल्या मुलांची बुद्धीची पात्रता कशी वाढते बघा. आणि त्याचा जर अमृत म्हणजे जे आपण अभिषेक घालणार आहे ते पाणी जर मुलांना प्यायला दिलं तर त्यांच्या प्रकृती, त्यांच्या बुद्धीत वाढ होते. हे खूप अनुभवाचे बोल आहेत. तर अशा प्रकारे आपण ती सेवा करू शकते. ganpati बाप्पांची जर मंगळवारी सेवा करायची, कुलदेवीची पण जर मंगळवारी सेवा करायची. का कुलदेवीची मंगळवारी करायची तर कुलदेवीचा कुलाचार हा झालाच पाहिजे. शुक्रवारी कुलदेवीचीच करायची आहे, परंतु मंगळवारी का तर ज्या घरात सवासणी किंवा अदरवाईज कोणीही असू दे, महिलाही सवासणीच मंगळवार उपवास असेल तर त्या घरात मुलांची पत्रिका कुठल्या बामणाला दाखवायची गरज भासत नाही. अनुभवाचे बोलाय बघा, तुम्ही जाणून घ्या. ज्या घरात जर करती महिला म्हणजेच काय घरची लक्ष्मी जर मंगळवार करत असेल आणि करता पुरुष म्हणजेच काय तर कुठली एखादी घरातील व्यक्ती जर गुरुवार करत असेल तर त्या व्यक्तींना कुठेही पत्रिका दाखवायची गरज लागत नाही, शांती घालायची गरज लागत नाही. आता आपला गुरुवारचा विशेष विषय नाही, आपला मंगळवारी तोडग्याचा विषय आहे. तर मंगळवारी तोडगा काय, ganpati बाप्पांचे झाल्यानंतर आपल्या कुलदेवतेवर आपण कुंकुमार्चन सेवा करायची, दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं. तुम्ही कुंकुमार्चन शुक्रवारी करा, कारण जास्त पण सेवा होत नाहीत, आपल्याला कामं पण असतात. तर कुंकुमार्चन आपण शुक्रवारी करू. तर दुर्गा सप्तशतीचं एक पठण म्हणजे एक पारायण पूर्ण झालंच पाहिजे. जे काही अख्खं पुस्तक आहे, 14 अध्याय आहे, ते पूर्ण पठण झालं पाहिजे. दुर्गा सप्तशतीचे पठण खूप लाभदायक असतो, खूप प्रचंड सेवा असते, अतिउच्च कोटीची गणतीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचं पठण. या पठणाने बरेच मुलांच्या लग्नाचे प्रश्न सुटतात, घरातील वाईट वाईट येणारे प्रसंग सुटतात, लक्ष्मीचा वास सदैव घरावर राहतो. आणि जी आपली कुलदेवी आहे तिचा कुलाचार घरातून जर होत असेल तर तिचा आशीर्वाद कायमस्वरूपी मिळतो. जिथे कुलदेवीची सेवा केली जाते तिथे सदैव घरात भरभराट बरकतच होते, त्या घरात कसलीही वाईट शक्तीचा वास राहत नाही. म्हणून कुलदेवीला आपण मांडलं पाहिजे, कुलदेवीची सेवा केली पाहिजे. तर मंगळवारचा तोडगा खूप लाभदायक असतोय, तुमच्या लक्षात आलं पाहिजे. कुलदेवी कुलाचार, दुर्गा सप्तशतीचे पठण, ganpati बाप्पा अथर्वशीर्ष, प्रज्ञा संवर्धन स्तोत्र हे आपण नित्य नेमाने म्हणजे जर मंगळवारी सेवा केली पाहिजे. ह्या सेवेची फलश्रुती कशी मिळते, कशा स्वरूपात मिळते हेही तुम्हाला कळेल. जेव्हा तुम्ही या तोडग्यामार्फत म्हणजे मूळ पायापासून तुम्ही सेवा करायला लागाल तर तुम्हाला निश्चितच 2 ते 3 महिन्यातच ह्याची प्रचिती जाणवायला लागेल. आपण सेवा मार्गात जेव्हा पडतो ना तेव्हा आपल्याला स्वामी कळतात. त्याच प्रकारे सामुदायिक साप्ताहिक सेवा म्हणजे सोमवारची सोमवारी सेवा, मंगळवारची मंगळवारी सेवा, ह्या वाराप्रमाणे सेवा करत गेलो तर खूपच आपली सेवा खूप पारायण होऊन जातात. नित्य नियमाने आपण क्रमशः 3 अध्याय 11 माळीचे आपली सेवा झालीच पाहिजे. ही आपली नित्यसेवा. नित्यसेवानंतरची ह्या सेवा आहेत त्याही आपल्याला केल्याच पाहिजेत, करायला पाहिजे. कारण कलियुग आहे, कलियुगात प्रचंड वाईट शक्ती घरात वास करायला लागलेली आहे, प्रत्येकाला जाणवायला लागलेलं आहे. प्रत्येकाच्या घरात काही ना काहीतरी प्रश्न येत आहेत, प्रत्येकाचे कमेंट्स येतात, ह्याच्यावर तोडगा त्याच्यावर तोडगा. म्हणजे जर आपण पहिल्यापासून जर सेवा करत गेलो तर आपल्याला हा प्रश्न उद्भवणार नाही. त्यातून पण असतं कुठेतरी कर्माचा लेखाजोखा असतो, म्हणून आपल्या मागे वाईट भोग लागलेला असतात, तर त्याला लात किंवा मात मारण्यासाठी आपण ह्या सेवेची अनुभूती घेतली पाहिजे. त्यासाठी आपण वेळ काढून ह्या सेवा केल्या पाहिजेत, करायला पाहिजेत. तर निश्चितच तुम्हाला मंगळवारचा तोडगा लक्षात आला असेल, प्रचंड लाभदायक असा तोडगा आहे. तर आपण आपला कुलदेवी म्हणजे आपली कुलदेवी कोणतीही असो, लक्ष्मी माता असेल, अंबाबाई असेल, रेणुका माता असेल, तुळजापूरची तुळजाई असेल, ह्या कुठल्याही देवीचं तुमचं जर कुठली देवी कुलदेवी असेल तिचे नामस्मरण करा, दुर्गा सप्तशतीचे पठण करा आणि तिच्यावर अभिषेक घाला. जमेल तर तुम्हाला मंगळवारी उपवास धरा, खूप प्रचिती होते. आपल्या घरात मुलांची बौद्धिक पात्रता कमी असेल, तुम्हाला जर वाटत असेल की तुमची मुलं कटकट करतात, अभ्यास करत नाही, खूप त्रास होतोय, तर तुम्ही जर ganpati बाप्पांना जर मंगळवारी जर अभिषेक घालून ते अभिषेकचं पाणी जर मुलांना पाजले तर मुलांच्यात खूपच प्रचिती होते. मुले वाईट मार्गाला जाऊ शकत नाहीत, जाणारही नाहीत. कारण त्यांच्या शरीरात जे अमृत जल गेलेलं असतं ना, ती कुठलीही वाईट शक्ती धारण करू शकत नाही त्यांच्या शरीरात. खूप प्रचंड लाभ देणाऱ्या स्वामी समर्थांचे तोडगे आहेत, तुम्ही प्रत्येकाने बघितलेच पाहिजे. आपले तोडगे 12:45 हे रोजच्या रोज नितनेमाने येणार आहेत.
चुकवू नका. प्रत्येकाने या सेवेचा लाभ घ्या, कारण मूळ पायापासून हे तोडगे मी सांगत आहे. प्रत्येक गोष्टी एकदम तोडगे सांगण्यामुळं जमलिंग होऊन जातं आणि हा करावा का तो करावा, तो केला तर हा करू नये, हा करावा तर तो करावा, खूप खूप कॉम्प्लिमेंट होऊन जाते. त्यापेक्षा आपण काय करायचं, नीट आपण एक एक वारानुसार घेऊ, एक एक तोडगे सांगायला चालू करू आणि ते तुम्ही जर केलं तर तुम्हाला ते सेवा पण जाणून लक्षात येईल आणि त्या मार्गातून तुम्ही पडला तर तुम्हाला पुढच्या सेवा करायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आणि ह्या सेवेचं प्लस तुम्हाला त्याचं फळसुद्धा मिळून जाईल, फलश्रुतीसुद्धा मिळून जाईल. तर मंगळवारची सेवा लक्षात आली तुमच्या. आणि जर तुम्हाला देवीची प्रतिस्थापना करायची आहे म्हणजे काय, तुमचे जर देवीचा कुलदेवीचा टाक जर खराब झाला असेल आणि तुम्ही आणलेला असेल, आता तुम्हाला नवीन त्याचंही करायचं किंवा ganpati बाप्पाचा, तर काय करायचं, पहिल्यांदा ganpati बाप्पांना बसवायचं. तर ganpati बाप्पांचा अभिषेक दह्या, दुधाचा, मधाचा, पाण्याचा, कोमट पाण्याचा घालायचा. त्यावर 16 वेळा श्रीसुक्त, 1 वेळा फलश्रुती, 16 वेळा पुरुषोक्त, एक वेळा फलश्रुती, अथर्वशीर्ष, प्रज्ञासंवर्धन, सरस्वती स्तोत्रम ह्या गोष्टी म्हणत ganpati ओम श्री गणेशाय नमः ही 108 वेळा म्हणून त्याच्यावर अभिषेक घालायचा. 21 ध्रुवा व्हायच्या, एक लाल जास्वंदाचं फूल व्हायचं, ते पाणी मुलांना प्यायला द्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही स्वामी समर्थांच्या 11 माळी जप करायच्या आणि मग ganpati बाप्पांना आहे त्या जागेवर प्रस्थान करायचं. त्याच्यानंतर जर तुमचा ganpati बाप्पा व्यवस्थित असेल, कुलदेवी जर टाक कुठे दुखावला असेल ते तुम्ही विसर्जन केलं असेल आणि नवीन आणला असेल तर काय करायचं, तर नवीन अशाच प्रकारे सेवा करायची. त्याला फक्त देवीला काय करायचं, तुमची जर महालक्ष्मी असेल तर आंबट पदार्थ वापरायचा नाही. जर तुळजापूरची आई असेल तर दही चालतं, दही, दूध, मध, कोमट पाणी, स्वच्छ पाणी घ्यायचं, याचा अभिषेक घालायचा. अभिषेक घालताना आपण श्रीसुक्त 16 वेळा, 1 वेळा फलश्रुती, पुरुषोक्त 16 वेळा, 1 वेळा फलश्रुती, 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. लक्ष्मी गायत्री मंत्र 24 वेळा, विष्णू गायत्री मंत्र, नवार्ण मंत्र 1 माळ आणि गायत्री मंत्र 24 वेळा. ह्या प्रकारे सेवा करून तुम्ही देवीचा टाक सिद्ध मंगल करून देवारात बसवला तर बघा तुम्हाला देवाची कशी कृपा होते. आणि ह्या गोष्टी आपण आपल्या आपण बसवणार आहोत, त्याची प्रचिती आपल्याला मिळणार आहे. कुठल्या पुजाऱ्यांना किंवा कुठल्या ब्राह्मणांना न दान देता जर हे आपण केलेले जर दान आपल्यालाच मिळत असेल तर खूप प्रचंड लाभ आहे. आणि हे पुण्य जर आपल्याला मिळत असेल, आपला देवारा आणि आपला देव आपण बसवत असेल तर आपण सेवा त्यात तितकीच केली जाणार आहोत, तितकंच पठण मनापासून केलं जाणार आहोत. कारण आपला देवाऱ्यातील देव आपण स्वतः बसवतोय म्हणजे ते खूप मनापासून बसवणार, खूप मनापासून पठण करणार, तर निश्चितच घरात त्याची खूप खूप प्रज्वलित सारखी प्रचिती येणार, 100% प्रचिती येणार. तुम्ही रिझल्ट घ्या, सेवा करा. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर निश्चितच एक छोटीशी श्री स्वामी समर्थ कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कुठे शंका असेल तर निश्चित कमेंटद्वारे विचारा, तुमचे काय असेल ते शंकाचं निवारण केले जाईल. तुम्हाला जर लाईव्ह घ्यायचं असेल तर सगळ्यांनी लाईव्हचं टायमिंग सांगा, आपण लाईव्ह घेऊ. तुमचे काय कमेंट्स असतील, प्रश्न असतील, तोडग्या बाबतीत असेल, तुमच्या कुठे शंका असेल ते लाईव्हद्वारे आपण सोडवू जाऊ. एक लाईफ अशी ठरवू निश्चितच. प्रत्येकाचं जर ह्याच्यावर कमेंट्स आल्या की तुम्ही ताई लाईफ घेऊया आपण, तुम्ही वेळ सांगा, वार सांगा, त्याच्यानुसार आपण निश्चित ठरवू आणि निश्चित करू. कारण स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा घरोघरी पोहोचवायच्या आहेत आपल्याला. आपण स्वामी समर्थ महाराजांच्या कुटुंबात राहतो, म्हणजेच आपण फॅमिली मेंबर आहोत. फॅमिली मेंबर एकमेकाचे सुखदुःख जाणून घेऊ, एकमेकाचे सुखदुःख सोडवायचा प्रयत्न करू, सोडवू, स्वामी महाराजांना पाठीशी घेऊन सोडवू निश्चितच. आणि प्रत्येकजण यातून निघाला पाहिजे हे प्रत्येकाची जबाबदारी आहे, कारण आपण स्वामींच्या कुटुंबात राहणारे सेवेकरी आहोत. त्यामुळे निश्चितच सर्वांनी कमेंटद्वारे सांगा आणि आपल्या व्हिडिओला प्रत्येक घरोघरी शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ.